मी मनोज तोरडमल, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आज महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब हे मावळमधून निवडणूक लढवित आहेत. खऱ्या अर्थानं त्यांचा गेली 10 वर्षाचा फार मोठा अनुभव आहे आणि सामान्याशी नाळ जुळलेला हा नेता येणाऱ्या काळात बहुमताने निवडून यावा यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व पक्ष हे ताकदीनं आप्पांच्या मागे उभे आहेत आणि मला खात्री आहे आप्पा लाखोच्या संख्येने निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे बहुजनांचा महासागर आहे. सन्माननीय आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज बहुजनांचा मेळावा या ठिकाणी होत आहे आणि रामदासजी आठवले साहेब हे या ठिकाणी थोड्याच वेळात येत आहेत. परंतु मला सांगायला आनंद वाटतो की महायुतीचा उमेदवार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे हे 100% लाखोच्या संख्येने निवडून येतील.
जय भीम सर्वांना. Republican Party of India Athawale Pimpri Chinchwad शहर अध्यक्ष मी कुणाल वावळकर आणि आज या माझ्या अध्यक्षतेखाली घटक पक्षाची महायुतीची जी सभा होत आहे, या महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे मावळ लोकसभेचे, त्या प्रचारार्थ केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे आणि आजची सभा आठवले साहेब आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो, आठवले रिपब्लिकन पक्ष या घटक पक्षांसोबत खांद्याला खांदा देऊन काम करणार आहे आणि श्रीरंग आप्पा बारणे यांना तिसऱ्यांदा संसदेत पाठवण्यासाठी सिंहाचा वाटा उचलणार आहे.
एकंदरीत वातावरण कसं पाहताय? कारण जर आपण पाहिलं तर RPI असेल, मनसे, भाजप, शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, सगळ्यांनी मिळून मोठी ताकद लावलेली आहे मावळ लोकसभेत. काय विजयाचा विश्वास वाटतो आपण?
100%, 100% विजय आमचा निश्चित आहे. ही विजयाची नांदीच आहे, आजच्या सभेची विजयाची नांदीच आहे आणि घटक पक्ष अतिशय जोमाने या आपण निवडून आणण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि पुढे करतही राहतील.